नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषीकन्या उद्योग समूहातील कृषीकन्या शेतकरी समृद्धी केंद्रामध्ये आपलं सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आपली कांदा लागवडीची लगबग आत्ता सुरू आहे आणि याच कांदा लागवडीसाठी कृषीकन्या शेतकरी समृद्धी केंद्र आपल्यासाठी एक वेळापत्रक त्या कांद्या पिकाचं घेऊन आलेलं आहे. हे वेळापत्रक बनवताना अनुभवी असे शेतकरी असतील, अनुभवी असे दुकानदार असतील किंवा अनुभवी शास्त्रज्ञ या क्षेत्रातील यांचं संपूर्ण असं मार्गदर्शन घेऊन त्यानुसार हे वेळापत्रक आपलं आळवणीचं किंवा फवारणीचं तयार केलेलं आहे. यामध्ये साधारणतः पहिल्या आपल्या लागणीपासून ते एकशे दहा दिवसापर्यंत आपण काय काय कुठल्या कुठल्या दिवशी केलं पाहिजे याचं संपूर्ण असं नियोजन केलेलं आहे. यामध्ये पंधरा ते वीस दिवसांनी आपण पहिली आळवणी करतो, त्यानंतर तीस ते पस्तीस दिवसांनी एक पहिली फवारणी, त्यानंतर पन्नास ते पंचावन्न दिवसांनी या ठिकाणी दुसरी फवारणी आणि सत्तर पंच्याहत्तर दिवसांनी तिसरी फवारणी आणि शेवटी एक आपण कांदा उतरवण्यासाठी एक ड्रेचिंग सोडत असतो. यामध्ये साधारण शेतकरी बांधवांनो साधारणतः आपल्या पीळ रोग असेल, आपला करपा असेल, मूळकूज असेल किंवा पात शेंडा करपणे, त्याला आपण पात पिवळी पडणे असेल, यासारख्या विविध अशा रोगांचा आणि बुरशींचा, कीटक कीटकनाशकांचा यामध्ये आपण वापर करणार आहोत. त्यामध्ये जर आपल्याला शेवटच्या दिवसामध्ये दांडा फुगवायचा असेल तर कुठले विद्राव्य खत त्या ठिकाणी आपण फवारणी केली पाहिजे किंवा आपला कांदा शेवटच्या स्टेजमध्ये आपल्याला खाली उतरावा लागतो, पातीमधनं खाली उतरावा लागतो, त्यासाठी आपण कुठलं हे केलं खत दिलं पाहिजे किंवा कुठले टॉनिक वापरले पाहिजेत, कुठले कीटकनाशकं, बुरशीनाशके जे की उत्तम परिणाम करणारे मार्केटमध्ये उपलब्ध आहे, याचा संपूर्ण सर्वे आपण या निमित्ताने केलेला आहे आणि हे आपल्या शेतकरी समृद्धी केंद्रामार्फत आपल्या शेतकऱ्यांपर्यंत निश्चित आम्ही पोहोचू. तसे मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहे. जर आपल्या कांदा पिकाचं भरघोस असं उत्पादन आपल्याला घ्यायचं असेल तर आत्ताच आपल्या शेतकरी समृद्धी केंद्राशी संपर्क साधा आणि आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्या. धन्यवाद.